भरधाव वेगानं चाललेल्या ट्रकच्या पुढच्या चाकाखाली मोटरसायकल आली आणि कणेरीतील तरुण गंभीर जखमी झाला. कागलच्या लक्ष्मी टेकडीजवळ आज ही दुर्घटना घडली. अपघातानंतर अनेक जण जमले, काही जण मोबाईलवर फोटो काढत होते, पण सुमारे तासभर त्या जखमी तरुणाच्या मदतीला कोणी आलं नाही. शेवटी एकशे आठ क्रमांकाची हुपरीतील रुग्णवाहिका उपलब्ध झाली आणि गावातून धावत आलेल्या त्या तरुणाच्या वडिलांनी आपल्या मुलाला कागलमधील खाजगी रुग्णालयात दाखल केलं. पण या अपघातानंतर पुन्हा एकदा समाजाची संवेदनशीलता संपली आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. कणेरी इथला संदीप अशोक केसरकर हा तरुण आपल्या मोटरसायकलीवरून कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधून खाली परत चालला होता. लक्ष्मी टेकडीजवळ महामार्ग ओलांडत असताना कागलच्या दिशेनं निघालेल्या ट्रकच्या पुढील चाकाखाली केसरकर मोटरसायकलीसह सापडला. या अपघातात संदीप केसरकरच्या उजव्या पायाला गंभीर दुखापत झाली. ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी म्हणजे दुपारी साडेचारच्या दरम्यान रस्त्यावर मोठी वर्दळ होती. काही लोकांनी केसरकर याला रस्त्यावरून बाजूला बसवलं, पण त्यानंतर जखमी संदीपला रुग्णालयात दाखल करण्यासाठी कुणीही पुढाकार घेतला नाही. महामार्गावरून जाणारे अनेक लोक घटनास्थळी येऊन बघ्याची भूमिका घेत होते. त्यामुळं महामार्गावरील वाहतूक काही काळ खोळंबली होती. पण संदीपला तातडीनं दवाखान्यात कुणीच नेलं नाही. सुमारे तासाभरानंतर एकशे आठ हेल्पलाईनची हुपरी येथील रुग्णवाहिका आली. तोपर्यंत संदीपचे वडीलही अपघातस्थळी पोचले. त्यांनी संदीपला उपचारासाठी कागलमधील रुग्णालयात दाखल केलं. पण गंभीर बाब म्हणजे अपघात झाल्यानंतर उजळाईवाडी महामार्ग पोलीस किंवा कागल पोलीस घटनास्थळी फिरकलेही नाहीत, तर बघ्यांच्या गर्दीतील कुणीही जखमी संदीपला दवाखान्यात नेलं नाही. त्यामुळं समाजातील संवेदनशीलता संपली आहे का, असा प्रश्न पडतोय.